नमस्कार, इथे भुईमुगाचा प्लॉट आपल्याला दिसतोय. नेचर केअरचं जे जयश्री गार्डन म्हणून जे फार्म आहे तिथे रेस्ट बेडवरती ड्रिप लाईन सिंगल मध्ये टाकलेली आहे आणि हे टोकण केलेली आहे भुईमुगाची. सेंद्रिय पद्धतीने आहे. आपली सगळी ग्रीन हार्वेस्ट वगैरे ही खतं वापरलेली आहेत आणि अशा पद्धतीचं हे पीक इथं दिसतंय. अट्रॅप्सच्या ज्या बाटल्या आहेत त्या आपण इथं लावल्या आहेत, त्यांनी सगळं कीड नियंत्रणाचं काम केलेलं आहे आणि अशा पद्धतीने हा सगळा प्लॉट इथे उभा आहे. नेचर केअर फर्टिलायझर्सच्या जयश्री गार्डन या शेतामध्ये आपण पंचवीस मार्चला व्हिडिओ केला होता. हा रेस्ट बेडवरती भुईमुग लावलेला आहे. साईडला स्वीटकॉर्नचे दाणे दर चार फुटाला टोकलेत. याचं कारण असं आहे की त्यांनी एक्सेस नायट्रोजन जर झाला तर तो त्यांनी घ्यावा, कारण याच्यामध्ये आपण स्लरी वापरतो. ग्रीन हार्वेस्ट हे सेंद्रिय खत जे नेचर केअर बनवतं ते वापरलेलं आहे. ही मक्याची स्थिती आपण बघू शकता. मक्याची कणसं अतिशय उत्तम पद्धतीने पोसवताना आपल्याला दिसत आहेत आणि याच्यावरती कुठल्याही कीटकनाशकाची आवश्यकता नाही. आणि इथं आपण ॲट्रॅप्स याच्यावरती फवारलेलं होतं, याच्यात सकिंग पेस्ट सगळी चिकटलेली आहे आणि अशा ॲट्रॅप्स आपण एक पंचवीस एक ठिकाणी युनिट्स लावलेली आहेत. हे यातलं पीक अशी एकूण सध्याची स्थिती आहे. मका तर मिळेल, वैरण पण होईल आणि भुईमुगाचं पीक पण चांगलं होईल. आता पुढचा व्हिडिओ मी याचं उत्पादन निघालं की मुद्दाम आपल्यासाठी करेन. नमस्कार, आपण जयश्री गार्डनच्या फार्मवरती आहोत. हे नेचर केअरचं फार्म आहे. पहिले जे दोन व्हिडिओ आहेत ते आपण भुईमुगाचं पीक याच्यावरती आपण दाखवलेले होते. पंचवीस मार्चचा एक होता, पाच एप्रिलचा होता. आज हार्वेस्टिंग चालू केलेलं आहे, काही प्लॉट काढून झाला आहे आणि आता आपण हे मुद्दाम शेंगा बघूया कसं पीक आहे. मुळात ग्रीन हार्वेस्ट वापरला आहे, ॲट्रॅप्स याच्यावरती आपण वापरलेलं होतं, त्यामुळे तुम्ही जर बघितलं तर कुठे फारशी कीड कुठे काही दिसत नाही आहे, एकदम क्लीन आहे आणि वेगळी त्याला काही फवारणी करायला लागलेली नाही आहे. आणि ग्रीन हार्वेस्ट खतावरचा हा प्लॉट आहे. आता हे दोन चार वेल उपटायला सांगूया आपण, म्हणजे आपल्याला साधारण अंदाज येईल. अशा पद्धतीचं पीक निघतं आहे. आज हे जवळपास हे अठ्ठावीस ते तीस गुंठे क्षेत्र आहे, त्यातलं हे काही हार्वेस्टिंग करून झालेलं आहे. आत्तापर्यंत पोती भरायचं काम चालू आहे. बावीस पोती ही ठिकी भरून झालेली आहेत आणि या पद्धतीची शेंग अत्यंत दर्जेदार पीक आपल्याला बघायला.